जेव्हा प्रॉफिटेबिलिटी वाढवायची असते तेव्हा क्वालिटीच कॉम्प्रोमाइज केली जाते.
अनेक स्टार असे असतात की जे एन्डॉर्स करतात ते स्वतः वापरतही नाहीत.
म्हणजे मला आधी पत्र इन्वर्ड करायला सांगायचं आहे. आईला म्हणलं हे काम काय आपण करायचं आहे?
लोकांमध्ये kailasjeevan बद्दल एवढा विश्वास आहे, पण तरी kailasjeevan आज सिंगल product च काय आजपर्यंत?
डिजिटल marketing तो करतो म्हणून मी करतो असं कधीच करू नये.
म्हणजे सदाशिव पेठेतल्या product वर तुर्कस्तानात राजकारण सुरू होतं.
युरोपियन कंट्रीमध्ये एस्पेशली आता सध्या जो एक ॲलोपॅथीवरचा साईड इफेक्ट्समुळे जे प्रॉब्लेम आहेत त्यामुळे नॅचरल प्रॉडक्ट्सकडे ओढा वाढलेला आहे.
आजकाल एक ट्रेंड बघायला मिळतो की अनेक फॅमिली बिझनेसमधली मुलं म्हणतात की नाही, आम्हाला जॉब करायचा आहे. फॅमिली बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व्ह होणं ही फायद्याची गोष्ट आहे की तोट्याची? फायद्याची असेल तर कशी, तोट्याची असेल तर कशी?
त्यांनी मेडिसिन म्हणून ट्रीट केलं, त्याला वाटलं आपण दाबून नेऊ शकू सगळं, ते kailasjeevanवर बॅन आला तिथं.
कथा उद्योगाची आणि प्रवास उद्योजकाचा या हेतूनं सुरू झालेला हा कार्यक्रम दर महिन्याला एक नवीन उद्योजक आपण घेऊन येतोय आणि या शृंखलेमध्ये आज एक खूप मोठं नाव ॲड झालंय, कैलास जीवनचे managing director Shri Paresh Kolhatkar sir.
नमस्कार.
Sir, तुमचं खूप खूप स्वागत आहे. डिक्की नेक्स्ट जेन, लघुउद्योग भारती आणि महेसो सिनियर कॉलेज यांचा हाच उद्देश आहे की विद्यार्थ्यांना एका उद्योजकाची कथा माहिती व्हावी, त्याचा प्रवास काय आहे आणि त्यातनं inspiration घेऊन ते पण पुढे जाऊ शकतील, असा एकूणात तो सगळा विषय आहे. सर, kailasjeevan हे खूप मोठं नाव आहे. माझी आजी वापरायची, माझे आईवडील पण वापरतात आणि मी पण वापरतो. अनेक लोकांना त्याबद्दल अट्रॅक्शन पण आहे की किती मॅजिकल क्रीम आहे आणि मार्केटमध्ये इतक्या महाग महाग क्रीम असताना पण कैलास जीवनने एक स्वतःचं स्थान निर्माण केलं. आम्हाला कैलास जीवनची सुरुवातीची स्टोरी ऐकायची आहे. खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. तुमच्या आजोबांनी व्यवसाय कसा सुरू केला आणि इथपर्यंत तो व्यवसाय कसा आला?
सर्वप्रथम मी महेसो सोसायटीचे आभार मानतो की मला इथं येऊन बोलायची संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आमचं घराणं मूळचं अंजरल्याचं, दापोली तालुक्यात अंजरलं म्हणून गाव आहे. माझे आजोबा अंजरल्यातनं पुण्यात आले आणि ते राष्ट्रीय कीर्तनकार होते. म्हणजे माझ्या आजोबांच्या कीर्तनाला 4-4, 5-5 हजार लोक एका वेळेला येत असत. त्यांना एक छंद होता की त्या काळात ना की डॉक्टर किंवा अशा स्पेसिफिक डिग्र्या नव्हत्या, आयुर्वेदिक किंवा युनानी किंवा होमिओपॅथिक या औषधांवर ते संशोधन वेगवेगळे करत असत. कारण एकतर फॅमिली मोठी होती, म्हणजे फक्त कीर्तन करून आपला उदरनिर्वाह होणार नाही आहे हे त्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी वेगवेगळी संशोधनं त्यांची करत असत ते. म्हणजे त्यांचा ayurvedaवर इतकं नंतर अभ्यास झाला की शतधौत घृत तुम्हाला माहिती असेल कदाचित, तर त्यांनी तुपाच्या ऐवजी आपण कोकोनट ऑइलमधनं एक औषध करूया, त्याच्यातनं त्यांनी कैलास जीवनची स्थापना केली. kailasjeevan नाव ठेवण्याचं कारण असं होतं की कैलास पर्वत थंड आहे म्हणून थंड जीवन देणारा म्हणजेच आराम देणारा, म्हणून त्यांनी kailasjeevan असं नाव ठेवलं. कीर्तनं करत असताना माझी औषध माझी आजी करत असे. त्या काळात तिने कैलास जीवनची पूर्ण जबाबदारी आजीने घेतली होती. आणि आजोबा कीर्तनातनं पूर्व रंग आणि उत्तर रंग असा मध्ये एक वेळ असतो, 15 मिनिटाचा वेळ असायचा कीर्तनात, त्याच्यात ते लोकांना kailasjeevan आधी सॅम्पल द्यायचे आणि नंतर लोकं ती मागायला लागली. आणि मागायला लागली म्हणल्यावर आजोबा म्हणले की ठीक आहे, मग आता एक आणायला तुम्ही घ्या kailasjeevan. आज कैलास जीवनचा जो मोठा बेस झाला आहे maharashtraत, तो केवळ माझ्या आजोबांमुळे झाला आहे हे मी नक्की सांगतो. कारण त्यांनी कैलास जीवनबद्दलचा जो एक अवेअरनेस आहे product चा, एवढा अवेअरनेस खूप कमी product बद्दल बघायला मिळतो, हे मी खूप अनुभव घेतले त्याचे, ते मी पुढं सांगेन हळूहळू.
तेव्हा आजोबांनी सुरू केलेलं kailasjeevan आणि आत्ताचं kailasjeevan, काय काय स्थित्यंतर आली आहे, काय काय बदलमध्ये घडत आलेत आणि तुम्ही काय काय ॲडिशन केलेत product मध्ये?
बेसिकली kailasjeevan तेव्हा खूप छोट्या प्रमाणावर होत होतं. म्हणजे माझे दोन काका शिवराम कोल्हटकर आणि विश्वनाथ कोल्हटकर. शिवराम कोल्हटकर नुकतेच MA झाले होते आणि विश्वनाथ कोल्हटकरांनी फार्मसीचा डिप्लोमा केला होता. तर ह्या दोघांनी ठरवलं आपण जॉब करण्यापेक्षा आपल्या ह्या औषधात जर का रिझल्ट आहेत तर आपण ह्याचाच व्यवसाय म्हणून का आहे स्वीकारू नये, असं म्हणून त्यांनी तो व्यवसाय म्हणून ते ट्रीट करायला लागले. बरं, त्याच्यात डिस्ट्रीब्युशन हा त्या काळातला खूप मोठा भाग होता, कारण तेव्हा असं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क वगैरे काही नव्हतं. आजोबांच्या कीर्तनातल्या लोकांना आम्ही पहिला वेगवेगळ्या ठिकाणी माल देऊन डिस्ट्रीब्युशन नेटवर्क तयार केलं. म्हणजे डोंबिवलीला एक माणूस, मुंबईत एक माणूस, आजोबांच्या कीर्तनातलीच लोकं होती ती ऐकायला येणारी, त्यांच्याकडे आम्ही माल ठेवायला लागलो. मग आम्ही मुंबईत आमचं काकांनी खूप फिरले, ते डिस्ट्रीब्युशन तयार केलं. आणि छोटे काका विश्वनाथ कोल्हटकर जे काका होते त्यांनी आमचं मॅन्युफॅक्चरिंगची जबाबदारी पूर्ण सांभाळली. एक काळ असा होता की आम्ही जाहिरात गजरा म्हणून सिरियल असायची, त्याच्यावर खूप कैलास जीवनच्या जाहिराती टीव्हीवर सोडल्या आम्ही. आणि त्याच्यानंतर असं झालं की आम्हाला product तयार करायला म्हणजे लोकांना द्यायला 15-15 दिवस 20-20 दिवस लेट व्हायला लागला. मग तेव्हा असा विचार आला की बाबा आता आपण फॅक्टरी मोठी बांधली पाहिजे. आम्ही 1992 साली धायरीत आमची 1 एकर जागा आहे, तिथं अद्ययावत पूर्ण ॲटोमॅटिक प्लॅन्ट उभा केला 92 साली. आणि हा आत्ता प्लॅन्ट तिथंच आहे, पुढच्या 30 वर्षाचा विचार करून बांधलेला तो प्लॅन्ट होता.
आत्ता तो तिथेच आहे.
त्यामुळे आम्ही नंतर डिस्ट्रीब्युशन किंवा हे सगळं व्यवस्थित करायला लागलो आणि तो डेव्हलप 3 देशात तरी खूप चांगल्या पद्धतीने झाला आहे असं मी आत्ता म्हणेन, पण तो डेव्हलप होतोय आत्ता.
तुम्ही तुमच्या तरुण वयातच व्यवसाय जॉईन केला ना?
हो,
म्हणजे या मुलांच्या वयाचे असतानाच व्यवसाय जॉईन केला.
मी 11वीपासून ऑफिसमध्ये जायचो, म्हणजे मला कंपल्सरी जावं लागायचं.
ओके.
म्हणजे हे मी मुद्दाहून का सांगतोय, पण हे योग्य होतं हे आज कळतं.
तुम्ही तुमची
म्हणजे तेव्हा त्याची किंमत कळत नाही, पण काही गोष्टी अशा असतात की आपल्याला बसलो तरी शिकायला मिळतात.
बरोबर.
म्हणजे मला आधी पत्र इन्वर्ट करायला सांगायचं आहे, आईला म्हटलं हे काम काय आपण करायचं आहे, असं तो एक फील असतो तो की आपण ह्याचा उपयोग काय, पण तो उपयोग काय असतो हे आज कळतंय मला.
इथे पण काही फॅमिली bussiness असणारी मुलं असतील, पण आजकाल एक ट्रेंड बघायला मिळतो की अनेक फॅमिली बिझनेसमधली मुलं म्हणतात की नाही, आम्हाला जॉब करायचा आहे. तर त्यांना काय सांगाल की फॅमिली bussiness जॉईन करणं काय गरजेचं आहे?
आयतं वाढून ठेवलेलं जे असतं ते कोणी घ्यायलाच पाहिजे असं ह्या मताचा मी आहे. कारण तुम्ही नवीन काही करायला गेलात, जॉब करणं ठीक आहे, जॉब करण्याबद्दल काही हे नाही आहे, पण तुमच्याकडं जर का ते कॅलिबर असेल तर तुम्ही bussiness हा वाढवण्यासाठी काम केलं पाहिजे असं मला कायम मी सांगेन. आणि त्याच्यासाठी तुमची निष्ठा असली पाहिजे. म्हणजे आवड निर्माण झाली की तुम्ही ॲटोमॅटिक एखादी गोष्ट करायला लागता. आणि आवड निर्माण करण्यासाठी ऑफिसमध्ये जाणं महत्त्वाचं असतं, त्या बारकाईने बघणं महत्त्वाचं असतं. आज व्यावसायिक लोकं आहेत तर त्यांनी स्वतःच्या व्यवसायात जायलाच पाहिजे असं मी म्हणेन.
भारतात सर खूप कमी प्रॉडक्ट्स असे आहेत की जे 3-3 पिढ्या वापरतात. म्हणजे फॅमिली product म्हणायला गेलं तर kailasjeevan एक नाव येईल, जसं मी मगाशी म्हणालो. तर कसं काय अचीव केलं हे कैलास जीवनने की एका कुटुंबामध्ये एका सदस्यासारखं स्थान त्याचं झालंय आज अनेक कुटुंबांमध्ये?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते ना, product एखादा का चालतो, marketing मध्ये एक कन्सेप्ट आहे AIDAS, attention, ideas, desire, action, satisfaction. मी परत product रिपर्चेस कधी करीन तर मी सॅटिस्फाईड झालो तरच करीन. म्हणजे हा बेसिक कुठलंही प्रिन्सिपल marketing साठी हेच लागू होतं. मला एखादी गोष्ट आवडली तरच मी ती परत घेणार आहे. आणि कैलासजीवनच्या बाबतीत ते होण्याचं कारण असं आहे की आम्ही आमची क्वालिटी कॉम्प्रोमाइज कधी केली नाही.
क्या बात आहे. लोकांमध्ये कैलास जीवनबद्दल एवढा विश्वास आहे, पण तरी kailasjeevan आज सिंगल प्रॉडक्टच काय आजपर्यंत?
आता ह्या प्रश्न महत्त्वाचा आहे असं मी मानतो. मला हा प्रश्न खूप जण विचारतात. आज आम्हाला मार्केट्स वाढवायला खूप आहेत. भारतातही आम्ही सगळ्या राज्यात नाही आहोत. आज माझ्याकडे मोठे इन्व्हेस्टर खूप यायला तयार आहेत, पण आम्हीच घेत नाही ते, कारण मला क्वालिटी कॉम्प्रोमाइज नको आहे. जेव्हा प्रॉफिटेबिलिटी वाढवायची असते तेव्हा क्वालिटीच कॉम्प्रोमाइज केली जाते आणि ते आम्हाला करायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की प्रॉडक्टवरचा फोकस कमी नाही करायचा आहे. एक दुसरा भाग असा आहे की एक्झिस्टिंग मार्केटमधली प्रॉडक्ट्स काढण्यात आम्हाला इंटरेस्ट नाही आहे. म्हणजे युरोपमध्ये kailasjeevan चांगल्या प्रमाणावर जातं, जर्मनी, इटली, नंतर तुर्कस्तान नाही सॉरी पोलंड, अमेरिकेत पाठवतो, रशियात पाठवतो आणि तुर्कस्तानमध्येही जातं चांगल्या प्रमाणावर 4-5 मार्केटमध्ये. आणि शेवटी कसं आहे, प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो.
तुमच्या कॅटेगरीतले खूप product आहेत आत्ता मार्केटमध्ये की जे येतात शेकडो करोडो रुपये जाहिरातीवर लावतात आणि कितीही नाही म्हटलं product कसंही असो जाहिरातीचा थोडासा मेंटॅलिटीवर इम्पॅक्ट होतो ग्राहकांच्या. पण kailasjeevan इतके शेकडो करोडो रुपये लावून जाहिरात करत नाही, तरी kailasjeevanचा ग्राफ हा वर दिवसेंदिवस का जातोय?
नाही, आम्ही जाहिराती करतो.
ते मुख्य कारण.
आम्ही 3 कॅटेगरी केलेल्या आहेत. एक स्ट्रॉंग मार्केट्स, एक अंडर डेव्हलप मार्केट्स आणि एक डेव्हलप होत आहेत आत्ता. अशी 3 मार्केट्समध्ये आम्ही कॅटेगरायझेशन केलं आहे. जी स्ट्रॉंग मार्केट्स आहेत तिथं फक्त रिमाइंडर ॲड्स पुरतात. त्यामुळे maharashtra, Gujarat, Karnataka इथं आम्ही फार जाहिराती करत बसत नाही. बेसिक प्रिन्सिपल असं आहे की प्रिंटमध्ये काम करायचं असेल पेपरमध्ये तर 1 नंबर 2 नंबरमध्येच करायचं आणि त्याचं फ्रंट पेज घ्यायचं.
ओके.
कारण फ्रंट पेजची जी ताकद आहे ती आतल्या पानावर नसते आणि फ्रंट पेजवर जाहिरात नवीन मार्केटमध्ये केली की हे मोठ्या कंपनीचं product आहे असाही एक मेसेज जात असतो. छोटी छोटी जाहिरात करण्यापेक्षा 10 जाहिराती मोठ्या टाकल्या की त्याचा एक इम्पॅक्ट वेगळा येतो.
पुण्याच्या पण अनेक पेपरमध्ये तुम्ही ॲड करता, तर तो रेशो काय असतो? एकदा ॲड दिल्यानंतर ते ग्राहक कन्वर्ट होण्यामध्ये, नागरिकांचा ग्राहक होण्यामध्ये, तर आणि तो कॅल्क्युलेट कसा केला जातो?
आता
हा टेक्निकल प्रश्न मी यासाठी विचारतोय कारण ज्यांना पुढे जाऊन उद्योजक व्हायचं आहे त्यांच्यासाठी आत्ता खूप जास्त मार्केट मोठं आहे advertising चं. सो समजत नाही की पैसा advertising मध्ये योग्य ठिकाणी कुठे टाकावा.
नाही, हा प्रश्न खूप ट्रिकी आहे, कारण असं कोणीच सांगू शकत नाही.
ओके.
त्याचं कारण असं आहे, म्हणजे एका वर्षी तू एखादी गोष्ट केलीस तसंच पुढच्या वर्षी होईल असं नसतं, कारण त्याला एक्सटर्नल फॅक्टरसुद्धा खूप डिपेंड असतात.
तुमची सगळी फॅमिली bussinessमध्ये इन्व्हॉल्व आहे, तर फॅमिली bussinessमध्ये इन्व्हॉल्व होणं ही फायद्याची गोष्ट आहे की तोट्याची? फायद्याची असेल तर कशी, तोट्याची असेल तर कशी?
दोन्ही गोष्टी आहेत, म्हणजे फायद्याची असते, तोट्याची असते.
बरं.
महत्त्वाची गोष्ट काय असतं, जे प्रत्येक आपली बोटं वेगळी आहेत, ते एक मूठ अशी जर का केली तर त्याची ताकद वेगळी असते.
हो. ओके.
म्हणून फॅमिलीला बांधून ठेवणं फार महत्त्वाचं असतं. म्हणजेच काय, तर सगळ्यांना समप्रमाणात मिळालं पाहिजे हा दृष्टिकोन जर का ठेवून काम केलं तर त्याचे फायदे नक्की मिळत असतात. वाद हे थोडेफार असतात, कारण तो एखादा जास्त काम करतो, एखादा कमी काम करतो, हे सगळ्या फॅमिलीत असतं. म्हणजे हे कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये असतं ना, फॅमिलीत ते सोपं जातं सोडवणं, कारण आपल्या घरचेच लोक असतात, पण बाहेर ते अवघड जातं.
बरोबर. product मध्ये किती पण दम असला तरी marketing चा एक फार मोठा इम्पॅक्ट आहे, जसं तुम्ही मगाशी सांगितलं, तर त्याचा किती रोल आहे आणि ब्रँड सक्सेस होण्यासाठी marketing किती इम्पॉर्टंट आहे?
आपण किती काम केलं पाहिजे हे मला एका छोट्याशा उदाहरणावरनं लक्षात आलं, ते मी मुद्दामून शेअर करतो आज. जाहिरात किती केली पाहिजे असं कोणीच सांगू शकत नाही, पण कसं असतं, नवीन मार्केटमध्ये जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा, आता मी एक उत्तम उदाहरण सांगतो. आम्ही गुजरातमध्ये 25 वर्षापूर्वी जेव्हा काम करायला लागलो, मी माझी ह्या पेपरात जाहिरात आहे असं कधीच कोणाला सांगायचं नसतं. समोरनं फीडबॅक काय येतोय that is very important.
म्हणजे हे मी आधी सांगायचो बरं का की आमची इकडं इकडं जाहिरात आहे, पण ते चुकीचं होतं हे मला नंतर जाणवायला लागलं. शिकत जातो माणूस, एक्सपिरियन्स हा सगळ्यात महत्त्वाचा भाग. आज मी कोणालाच सांगत नाही, समोर न यायला पाहिजे, हे मी त्याच्यातनं शिकलो. तर एक आम्ही गुजरातमध्ये गुजरात समाचार म्हणून खूप मोठा पेपर आहे की त्याची जवळपास 52 लाखाची रिडरशिप आहे. त्या पेपरमध्ये आमची फ्रंट पेजवर जाहिरात असायची. माझे एक काकांचे मित्र बडोद्याला राहायचे. पहिले 2 वर्ष त्यांनी मला कधीही सांगितलं नाही की आपली जाहिरात छान आली आहे म्हणून. म्हणजे ही गंमत आहे. तिसऱ्या वर्षी भले त्यावेळेला आम्ही थोडी कमी केली होती, पण तरी त्यांनी काय सांगितलं की अरे आता जाहिरात चांगली चालू आहे आपली. म्हणजे आमच्या जवळच्या माणसाला जर का कळायला 3 वर्ष लागतात तर कॉमन मॅनला कळायला 10 वर्ष जाहिरात करायला लागते. हे त्या दिवशी मला रिअलाईज झालं. बरीचशी लोकं जाहिरात जोरात करतात, product डंप करतात डिस्ट्रीब्युशन लाईनमध्ये आणि जाहिरात बंद करतात. तर advertisement is a continuous process. तुम्ही एक समजा ठरवलं 50 लाख रुपये मी नवीन मार्केटवर टाकायचे, 50 लाख रुपये टाकल्यावर पहिल्या वर्षी 5च लाखाचा धंदा येणार आहे हे गृहीत धरून काम करायला लागतं आणि याच्यासाठी पेशन्स लागतो.
हा जो विषय advertising चा, पेपर आणि टीव्ही बद्दल आपण बोललोय, पण सध्या सगळ्यात जास्त advertising केली जाते इंस्टाग्राम, फेसबुक आणि युट्यूबवर. kailasjeevan तिथे का दिसत नाही?
नाही, आम्ही न करण्याची कारणं खूप आहेत. डिजिटल marketing तो करतो म्हणून मी करतो असं कधीच करू नये. रियालिटी काय आहे हे पुढचा ठेच मागचा शहाणा आपण जसं म्हणतो ना, 4 लोकांनी केले त्यांना विचारावं बाबा तुला डिजिटलमधनं काय आलंय. आणि त्याच्यानंतर मला जे रिस्पॉन्सेस किंवा लोकांचे रिव्ह्यूज आलेत ते फारसे चांगले नाही आहेत. टीव्हीवर बार्क म्हणून एक रेटिंग आहे, पेपरला IRS म्हणजे इंडियन रिडरशिप सर्वे किंवा ABC audit bureau of circulation, हे सर्क्युलेशन्स रिफ्लेक्ट होतात त्याची. तसं डिजिटलला आजही काही नाही आहे, ते तुम्हीच ठरवायचं आहे.
बरोबर.
जो माणूस ते करतो त्यांनीच ठरवायचं. तो क्लिक 1000 वेळेला केले तर ते 1000 तुमचे हे झाले असं त्याचा अर्थ होतो. पण डिजिटलमध्ये काही भाग आम्ही करतो, म्हणजे ॲमेझॉनवर kailasjeevan विकलं जातं किंवा फ्लिपकार्टवर विकलं जातं, नेटमेड्सवर kailasjeevan विकलं जातं.
क्या बात.
It's a part of digital. आणि यूट्यूबचं जर का तू म्हणशील तर यूट्यूबवरचं आपण खरोखर किती वेळा जाहिराती बघितल्या जातात हा प्रत्येकाने एक इथं विचार म्हणून सांगा मला.
5 सेकंदात स्किप कोण कोण करतं?
मॅक्झिमम स्किप करतो कारण आपलं तो व्हिडिओ ऐकण्यावर आपला जास्त इंटरेस्ट असतो आणि म्हणून तो करतोय म्हणून मी करतोय असं मी कधीच काम करत नाही.
बरोबर.
म्हणजे त्याचा ॲनालिसिस पूर्ण करून त्याचा खरोखर फायदा होतोय का हा अनुभव घेतल्याशिवाय काम करू नये.
तुमची गणितं ती असतील आणि आजकाल जी यूथ लोक आहेत की जे इन्स्टा आणि फेसबुक आणि याच्यावर करताय त्यांना पण चांगला धंदा येतो. अनेक मी लोक अशी बघितली आहेत की हां
नाही नाही, मी येत नाही असं म्हणतच नाहीये. It varies from product to product.
बरोबर. kailasjeevan नक्की काय? आयुर्वेदिक औषध आहे, कॉस्मेटिक आहे की जस्ट एक क्रीम आहे? नक्की कुठल्या कॅटेगरीत टाकायचं त्याला?
Actually kailasjeevan भारतात आयुर्वेदिक औषध आहे.
ओके.
युरोपमध्ये जेव्हा किंवा बाहेर जातं भारताच्या तेव्हा ते it treat as a cosmetic, कारण people don't know what is Ayurveda.
त्यामुळे ते बाहेर कॉस्मेटिक म्हणूनच जातं, म्हणजे ते तुम्ही पोटातनं घेऊ शकत नाही बाहेर, पण ते ॲज अ मेडिसिन म्हणून जर का तिथं अप्रूव्ह केलं.
हम्म. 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 बरोबर.
आता रशियात kailasjeevan खाल्लं जातं.
हो, हे असं product आहे की जे खाता पण येतं आपल्याला. अहमदाबादच्या एका NGOनी कैलास जीवनवर काहीतरी आरोप केला होता आणि तुम्ही त्याचेच दात त्याच्या घशात घातले होते. तो आम्हाला किस्सा ऐकायला आवडेल.
अहमदाबादमधनं आम्हाला एक NGOचं पत्र आलं होतं की it's a not a multipurpose Ayurvedic cream. हे advertising स्टँडर्ड काउन्सिलमधनं आम्हाला पत्र पुढं फॉरवर्ड झालं होतं. आम्ही एक 10 फॉरेनर्सची पत्र वेगवेगळ्या विकारांवर त्यांनी वापरलेली ती मेल त्यांना पाठवून दिली ॲडमाला. आम्ही 8-10 दिवसात त्यांचं पत्र आलं की yes, it is a multipurpose cream. म्हणजे करोडो रुपये खर्च करून आम्ही क्लिनिकल ट्रायल प्रत्येक रोगांवर केले आहेत आज. आणि आज आम्हाला कोणी असं चॅलेंज करू शकणार नाही की हे बाबा याच्यासाठी नाहीच आहे, त्याच्यासाठी नाहीच आहे. कारण आम्ही KLE म्हणून एक इन्स्टिट्यूट आहे बेळगावला, ती FDA approved institute आहे, ॲडमा किंवा आयुष डिपार्टमेंट अप्रूव्ड इन्स्टिट्यूट आहे. त्यांच्याकडनं आम्ही सगळ्या विकारांवर रिपोर्ट्स केले आहेत आज. त्यामुळे पुढची 50 वर्ष आम्हाला आता कोणी असं चॅलेंज करू शकणार नाही.
आणि जेव्हा लोकांचे असे रिव्ह्यूज येतात की कैलास जीवनमुळे माझा इतका दुर्धर आजार होता किंवा इतकी डेंजर जखम होती की ती बरीच होत नव्हती पण झाली, तेव्हा एक मालक किंवा ते product बनवणारा व्यक्ती म्हणून, माणूस म्हणून काय भावना असते?
आता एक ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुर्कस्तान देशातनं एक इब्राहिम नावाचा माणूस आहे. त्याचे वडील तिथले खासदार होते लोकल, आणि ते सत्ताधारी पक्षाचे खासदार होते. तर त्याच्या आईच्या पायावर एक जखम झाली होती आणि ती त्यांनी जगातली सगळी मेडिसिन्स क्रीम वापरली पण ती बरी झाली नाही. पण त्याला एक UKमध्ये त्याचा मित्र भेटला, तो म्हणला kailasjeevan लावून बघ, आणि 3 दिवसात त्याची ती जखम पूर्ण बरी झाली त्याच्या आईची.
क्या बात.
त्याचा त्या दिवशी मला फोन आला रात्री की मला तुम्हाला भेटायचं आहे.
बापरे
तिसऱ्या दिवशी तो पुण्यात आमच्या ऑफिसमध्ये होता माणूस.
बापरे,
म्हणजे हे जे डेडिकेशन आहे ना त्या प्रॉडक्टचं, ते खूप अपील करतं. आणि तो त्यांनी डिस्ट्रीब्युशन सुरू केलं, त्यांनी खूप चांगलं काम आज तुर्कस्तानमध्ये केलं, पण समहाऊ ते त्यांनी मेडिसिन म्हणून ट्रीट केलं, त्याला वाटलं आपण दाबून नेऊ शकू सगळं, आणि ते कैलास जीवनवर बॅन आला तिथं. पण ह्या इन the mean while 12 एक डॉक्टरची टीम होती, त्यांनी kailasjeevan वापरून बघितलं होतं आणि त्यांनी तो तिथला बॅन हटवला.
क्या बात आहे.
आणि त्यांनी आत्ता ते kailasjeevan त्यांनी आता मोठ्या मोठ्या कन्साइनमेंट तिथं जातात. म्हणजे कसा फरक असतो हे मी मुद्दामून का सांगतोय की ही प्रॉडक्टची ताकद आहे.
म्हणजे सदाशिव पेठेतल्या प्रॉडक्टवर तुर्कस्तानात राजकारण सुरू होतं.
हा, तसं झालेलं आहे आता.
या झाल्या सक्सेसच्या आणि छान छान गप्पा. पण भारत एक खूप मोठं मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये kailasjeevan आजपर्यंत कसं टिकून आहे हा एक प्रश्न, आणि त्याच्या मागचे चॅलेंजेस आणि कैलास जीवनसाठी असणारा क्रुशल काळ किंवा एक मोठा सेटबॅक हा आम्हाला एक सांगा ना.
आम्ही टीव्हीवर जेव्हा जाहिरात करायचो 1987 ते 2005पर्यंत आम्ही टीव्हीवर खूप काम केलं. 1996-97 साली पायाच्या भेगांवर एक क्रॅक नावाचं क्रीम आलं आणि त्या क्रीमने आम्हाला खूप दणका दिला. कारण त्याचं कारण असंही आहे की कारण तेव्हा kailasjeevan म्हणजे पायाच्या भेगा असंच समीकरण होतं. पण मग काय केलं पाहिजे हा विचार त्याच्यातनं पुढं आला. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, आपण समोरचा काय पैसे घेऊन आलाय हे आपल्याला माहीत नसतं. क्रिकेटच्या टीममध्ये 4 आऊट झाल्यानंतर आपल्याला जर का विकेट वाचवायची असेल तर क्रीजवर राहावं लागतं. तसं आम्ही क्रीजवर राहिलो.
क्या बात,
आपल्याला जेवढी आपली ताकद आहे तेवढी आम्ही जाहिरात करत राहिलो. आज क्रॅक तुम्हाला कुठेही दिसणार नाही, kailasjeevan खूप दिसेल.
क्या बात आहे, वा.
आणि नाही नाही त्याच्यातनं पुढचं पण ते टीव्हीवरनं आम्ही नंतर जाहिरात कमी करायला लागलो आणि आम्ही प्रिंटवर शिफ्ट झालो. त्याचं कारण हेच आहे की kailasjeevan म्हणजे पायाच्या भेगा हे आम्हाला काढायचं होतं त्यातनं. म्हणजे USP जो कैलास जीवनचा आहे तो ॲक्च्युली kailasjeevan हे उन्हाळ्याच्या विकारांवर सगळ्यात जास्त चालतं. म्हणजे हातापायाच्या किंवा पित्तच्या विकारांवर, हातापायाच्या, डोळ्याची जळजळ किंवा movement, छाले ह्या गोष्टीवर कैलास जीवनचा अतिशय उत्तम उपयोग होतो. किंवा फिशर पाईल्सवरही कैलास जीवनचा चांगला उपयोग होतो.
क्या बात.
कॉन्स्टिपेशनसाठी कैलास जीवनचा चांगला उपयोग होतो. कापणं, भाजणं, खरचटणं याच्यावर तर होतोच. आणि त्याच्यानंतर आम्ही प्रिंटवर जेव्हा आधी प्रिंटवर करायचो आम्ही, नंतर टीव्हीचा आधार घेतला होता, पण नंतर आम्ही परत प्रिंटवर शिफ्ट झालो. आणि त्याच्या प्रिंटवर शिफ्ट झाल्यानंतर आमचा जवळपास एक वर्षात महाराष्ट्रातला 2.5 पट धंदा वाढला.
प्रत्येक व्यावसायिकाला विचारला जाणारा एक कॉमन प्रश्न की कोविडचा काळ तुम्ही कसा सस्टेन केला आणि काय काय चॅलेंजेस होते आणि त्यातनं बाहेर कसे आला?
आम्ही पहिले एक गोष्ट ठरवली होती की सगळ्या एकही कामगाराचा पगार कमी नाही करायचा.
वा,
आणि जाहिरात 6 महिने आम्ही पहिली 6 महिने करोनाच्या काळात केली नाही. म्हणलं हे दोन अर्थी होतं, एक तर आपल्याला आपण कुठे आहोत हेही कळलं पाहिजे. खोटं सांगत नाही, आमचा धंदा 10% वाढला त्यावर्षी.
क्या बात आहे.
युरोपियन कंट्रीमध्ये एस्पेशली आता सध्या जो एक ॲलोपॅथीवरचा साईड इफेक्ट्समुळे जे प्रॉब्लेम आहेत त्यामुळे नॅचरल प्रॉडक्ट्सकडे ओढा वाढलेला आहे. आणि त्याच्यामुळे तिथं त्यांनी खूप डम करून, म्हणजे आपण आता मी माझ्या घरातलं सांगतो, डेटॉल 2 बाटल्या लागतात ते 4 बाटल्या आणून ठेवल्या होत्या.
बरोबर.
असंच लोकांनी तिथंसुद्धा kailasjeevan 2 लागतात तर 8 आणून ठेवले आणि सगळीकडेच हे केलं. आणि त्यावेळेला झालं काय मेन म्हणजे आम्ही FIFO system आम्ही अवलंबत नाही, फर्स्ट इन फर्स्ट आउट. कारण बऱ्याच कंपन्या काय करतात की 2 महिने पुरेल एवढा स्टॉकच ठेवतात. त्यावेळेला तुम्ही जे कराल ते विकलं जात होतं आणि त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. आणि दुसरा भाग असा की आम्हाला त्यावेळेला आम्ही ओव्हरटाईम केला. आमचे कामगार 8 ते 8 एवढा वेळ आम्ही आमच्या इथं फॅक्टरीत ठेवले, एकालाही करोना झाला नाही त्याच्यामुळे, कारण 8 वाजता घरी गेल्यावर तो झोपायचा.
बरं. <laughs> भारताचा विषय झालाय, मला एक कायम क्युरिओसिटी आहे, तुमच्या बोलण्यातनं पण आत्ता मगाशी आलं, kailasjeevan आणि रशिया यांचं काय कनेक्शन आहे? रशियामध्ये का बरं फेमस आहे kailasjeevan इतकं?
बेसिकली तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तर गोव्यात ऑक्टोबर ते डिसेंबर किंवा जानेवारी या काळात सगळ्यात जास्त रशियन 70% येतात आणि गेले 30 वर्ष येत आहेत.
हां.
म्हणजे तर तिथं तुम्हाला रशियन पाट्यासुद्धा दिसतील, रशियन नॉवेल्स दिसतील हॉटेलमध्ये. हे आम्ही एक ऑब्झर्व केल्यानंतर आम्ही रशियन पॅम्पलेट्स काढले. हे 10 वर्षापूर्वी केलं आम्ही. म्हणजे आमचा पोलिश डिस्ट्रीब्युटर रशियात गोव्यात राहतो, त्याची बायको रशियन आहे.
हो, बर. <laughs>
तर तिने आम्हाला ही आयडिया दिली की तुम्ही असं करा, आणि खोटं सांगत नाही पण आम्ही रशियन पॅम्पलेट वाटल्यानंतर म्हणजे गोव्याचा आमचा आम्ही ज्या ट्रान्सपोर्टला पाठवतो तो म्हणला 100 पेट्या म्हणजे काहीच नाही म्हणला, kailasjeevan तिथं जातच सहज. म्हणजे आम्ही आमचा ट्रेडमार्क रजिस्टर केला आहे रशियात आणि आमचा इम्पोर्टर आहे रशियात. त्यांनी आत्ता 8-10 प्रॉडक्ट्स भारतातनं तो मोठी मागवतो, कंटेनर लोडमध्ये मागवतो. तर तो एका रेंटेड जागा बघायला गेला, तो त्यांनी विचारलं कशासाठी पाहिजे तुम्हाला, तर तो म्हणला kailasjeevan मागवायचं आहे मला. तर तो म्हणला तुम्ही 10,000 रुपये कमी द्या, म्हणजे 10,000 रुबेल कमी द्या. का म्हणला, मी kailasjeevan गेले 30 वर्ष वापरतोय, तू चांगलं product आणतोयस.
हा हा, क्या बात आहे.
म्हणजे ही ताकद आहे product.
विश्वासार्हता आहे product ची. सही आहे, अभिनंदन तुमचं त्यासाठी.
नाही म्हणजे हे ऐकल्यानंतर तो आमचा डिस्ट्रीब्युटर फारच वेगाने काम करायला लागला.
टीव्हीवर येणाऱ्या ॲड्समध्ये मोठमोठे स्टार्स घेतले जातात. kailasjeevan एखादा मोठा स्टार घेऊन ॲड का करत नाही जर तो इतका मोठा ब्रँड आहे तर?
माझं एक स्वतःचं म्हणणं आहे की तुमची कन्सेप्ट चांगली असली पाहिजे. आम्ही ह्या वर्षीच ॲक्च्युली नॅशनल चॅनलवर जाणार होतो, पण मला जी कन्सेप्ट पाहिजे ती अजून मला मनाप्रमाणे मेसेज जाणारी जाहिरात पाहिजे. तुम्ही कुठलाही मोठा माणूस, लहान माणूस, कुठलाही फेस घ्या. आज तुला मी उलटा प्रश्न विचारतो, मोठ्या माणूस घेतला म्हणजेच product चांगलं असतं असं नाही आहे. तुम्ही हॅमरिंग किती करताय याच्यावर प्रॉडक्टची, म्हणजे TV हा माध्यम ब्रँड बिल्डिंगसाठी वापरला जातो आणि प्रिंटमधनं ॲक्च्युअल कन्व्हर्जन होतं.
अगदी बरोबर. बरोबर. आणि उलट अनेक स्टार असे असतात की जे एन्डॉर्स करतात ते स्वतः वापरतही नाहीत.
ते तर आहेच.
हां,
म्हणजे आता kailasjeevan जर का तू म्हणलास तर माझ्याकडं तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. मणिपूरमधनं एका बाईचा फोन आला आम्हाला की मला kailasjeevan पाहिजे. मला म्हटलं मणिपूरमधनं का हिचं असं मागितलं असेल, तर तिने एक प्रियांका चोप्राचं आर्टिकलचं एक पोस्टर केलं होतं मोठं आणि तिच्या दुकानाबाहेर लावलं होतं. म्हणली तुमचं kailasjeevan प्रियांका चोप्रा रेग्युलर वापरते असं तिने फोर्ब्सच्या आर्टिकलमध्ये 16 साली लिहिलंय आणि आत्तापर्यंत तिने 2-3 पेट्या विकल्या आहेत.
क्या बात आहे. वा वा वा, क्या बात आहे.
म्हणजे ह्या याच्यावर म्हणजे लोक काय पद्धतीचं marketing करतात ही एक महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर.
म्हणजे आपण शिकलं पाहिजे.
अजून काही स्टार्सची तुम्ही नावं सांगितली होती मला.
हा, सारा अली खान रेग्युलर kailasjeevan वापरते. सचिन तेंडुलकरच्या घरातही kailasjeevan रेग्युलर असतं, कारण मला एकाने फोटो पाठवला होता, सचिन त्याच्या आईला kailasjeevan पायाला लावतोय असा.
शेवटी जाता जाता आज ज्या मोटोनी तुम्हाला आम्ही बोलवलंय, या मुलांमधनं जे उद्योजक येणार आहेत पुढे, त्यांनी व्यवसायासाठी भांडवल उभं करत असताना काय काय काळजी घेतली पाहिजे आणि कसं केलं पाहिजे, तुमचे काही इन्साइट्स यावर?
बेसिकली मी एक माझ्या बाजूनी नक्की सांगतो, मी एवढ्या बेसिकमध्ये मी कधी गेलो नाही, त्यामुळे मला अवघड आहे हे करणं, पण मी हे करून बघणार आहे एकदा.
ओके.
काय होतं, आम्ही आमचं एक तत्व आम्ही कायम पाळलं की कोणाचाही पैशासाठी फोन येता कामा नये. आणि पेमेंट मास्टर म्हणून तुम्ही जर का चांगले असाल तर तुम्हाला आयुष्यात कुठल्याही अडचणी येत नाहीत, असं मी तरी आत्ता अनुभव घेतोय त्याचा.
ते छोटा उद्योजक असेल, मोठा उद्योजक असेल, पैशाच्या व्यवहाराच्या ठिकाणी गोष्टी योग्य राहिल्या.
चोख असलं पाहिजे आणि नसेल देत तर सांगितलं पाहिजे जाऊन, विश्वासार्हता वाढवली पाहिजे आपली. म्हणजे मी पळून जाणार नाहीये हे सांगितलं पाहिजे.
सो product मध्ये असणारा दम, योग्य marketing, पैशाचं नियोजन, शब्द दिलेला आणि तुमचं पब्लिक रिलेशन, या 5-6 गोष्टी असतील तर नव उद्योजकांना.
म्हणजे आता आपण marketing 4 P's of marketing म्हणतो, प्राइस, product, प्लेस, प्रमोशन, हे 4 बेसिक झाल्या. पण त्याच्या पुढं खूप गोष्टी असतात की जे आपण कागदोपत्री जे लिहितो ते प्रत्येक वेळेला तसं कधीच होत नाही, पुढं मागं होतच असतं ते कायम.
बरोबर बरोबर.
म्हणजे आपण असं म्हणतो काय रे 200 पीस विकायला एवढं काय जड जातं, हे कागदोपत्री सोपं आहे, तिथं ॲक्च्युली विकायला गेल्यावर काय असतं ते कळतं.
करेक्ट.
म्हणजे मी अगदी MBA झाल्यानंतर अशी खूप मुलं मी बघितली आहेत की MBA झालो की तो कुठल्या तरी एकाच्या डोक्यावर जाऊन बसतो, ज्याला कळत असतं त्याला तो काहीच विचारत नाही आणि तो फ्लॉप जातो नंतर, मग तो शिकायला परत त्याच्याकडे जातो. म्हणजे मी कायम सांगतो खूप जणांना की मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये जाऊ नका, पहिल्या छोट्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करा. म्हणजे असं मी खूप गोष्टी सांगतो. मोठ्या ऑर्गनायझेशनमध्ये समजा तू CA किंवा BCom झालायस तर फक्त चेक लिहायचं काम असतं, आता ते नाही होत सध्या, पण असं असायची कामं की त्याला 40,000 रुपये पगार असायचा, पण तो फक्त चेकच लिहायचा, बाकी काहीच माहीत नसायचं त्याला. पण छोट्या कंपनीत तुम्ही ॲज अ अकाउंटंट म्हणून गेलात तर तुम्हाला सगळ्या अँगलनी तुम्हाला विचार करता येतो आणि ते फार महत्त्वाचं तुमच्या आयुष्याच्या पुढच्या दृष्टीने असतं.
बरोबर. करेक्ट. सुरुवातीचा काही काळ जॉब करून मग व्यवसायात उतरणं हे किती योग्य आहे?
चांगलं आहे, म्हणजे कायम तसंच करावं असं मी म्हणेन. त्याचं बेसिक कारण सांगतो, तुमचाच व्यवसाय असेल तर तुम्ही ताठ यांनी जाता तिथं, मला सगळंच कळतं किंवा सबऑर्डिनेटशी कसं वागावं हे तुम्ही नोकरी केल्यावर कळतं
बरोबर. करेक्ट. ग्राउंड रियालिटी कळते.
आणि तिथं शिकायला जे मिळतं ना ते त्याचा एक्सपिरियन्स तुम्ही आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये करू शकता. म्हणजे अगदी तुला छोटं उदाहरण सांगतो, आता माइंड शेअर म्हणून advertising एजन्सी आहे, HUL किंवा या सगळ्यांचं काम करते, तिथं मला 6 महिने काम करायचा एक एक्सपिरियन्स झाला, मी केला तो.
पण त्याचा मला खूप फायदा झाला. आपण कशा पद्धतीने एखाद्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे हे शिकायला मिळालं.
सो नक्की आज तुम्हाला इन्साइट्स मिळाले असतील. kailasjeevan हे आपल्या पुण्यातलं product आहे की जे भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये विकलं जातं, बाहेरच्या देशांमध्येही विकलं जातं. त्यामुळे सरांचे अनुभव आहेत हे आपल्याला नक्की समृद्ध करतील. आपण उद्यमी संवादच्या पुढच्या कार्यक्रमात तर भेटणारच आहोत, पण सर तुम्ही आज आलात, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि घरात बसून आपण जशा गप्पा मारतो तशी मजा आली. Dicky next gen, Maheso senior college आणि लघु उद्योग भारती यांच्या संयुक्त विद्यमान या कार्यक्रमामध्ये तुम्ही आलात म्हणून खूप खूप आभार. आपणही पुन्हा भेटूया यूट्यूबवर vaicharik kida चॅनलवर. सर्वांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. Thank you so much.